आमदार साहेबांना आमचे प्रश्न सोडवा, मंत्री मुश्रीफ यांना दिव्यांगांचं साकडं. संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यासोबतच महाराष्ट्र राज्यात गरिबांचे कैवारी आणि श्रावणबाळ म्हणून ओळख असणारे मंत्री हसन मुश्रीफ यांनी मात्र दिव्यांग बांधवांच्या मागणीकडं दुर्लक्ष केल्याचं चित्र दिसून येत आहे. कागल तालुक्यातील राज्यश्री छत्रपती शाहू महाराज दिव्यांग संघटना कागल तालुका संघटनेच्या सर्व पदाधिकारी यांनी मिळून आज कागल विधानसभा आमदार हसन मुश्रीफ यांची भेट घेऊन दिव्यांग बांधवांच्या वतीनं काही दिवसापूर्वी देण्यात आलेल्या निवेदनाच्या पाठपुराव्यावर चर्चा करण्यात आली. दिव्यांग बांधवांना दिल्या जाणाऱ्या ऐवजी दिव्यांग बांधवांना संसार उपयोगी साहित्य देण्याची मागणी केली. या चर्चेसाठी दिव्यांग संघटना कागल तालुक्याचे अध्यक्ष अर्जुन जाधव, तालुका संपर्क प्रमुख तानाजी गुरव, तालुका मीडिया प्रमुख राजेंद्र कांबळे, कापशी शाखा अध्यक्ष मनोहर कुंभार, हळदी शाखा अध्यक्ष बाबासो फकीर, अवचितवाडी शाखाध्यक्ष अमित उपलाने, पिंपळगाव शाखाध्यक्ष सुरेश माने, केंबळी शाखाध्यक्ष सागर पाटील, खडकेवाडा शाखाध्यक्ष रमेश पठाडे, बोरोडे शाखाध्यक्ष पांडू साठे, बोरोळे शाखा उपाध्यक्ष तातोबा कांबळे, वाळवे खुर्द शाखा अध्यक्ष महादेव झारे, वाळवे खुर्द उपाध्यक्ष संदीप आळवेकर, अनूर शाखा अध्यक्ष संदीप लोहार, अनूर शाखा उपाध्यक्ष अरुण माने, सुरेश पाटील, प्रवीण डाफळे, संदीप सूर्यवंशी इत्यादी पदाधिकारी हजर होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.